Audio Jungle.
डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी जन-वन विकास योजना, शेतकऱ्यांना सोलर योजना. वन्य प्राण्यांमुळे शेतपिकांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी राज्यातील संवेदनशील गावांमध्ये डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी जन-वन विकास योजनेची व्याप्ती वाढवून त्यामध्ये सौर ऊर्जा कुंपण उभारण्यासाठी शेतकऱ्यांना अनुदान देण्यात आले आहे. वनक्षेत्राच्या प्रभावी संरक्षणामुळे वन्य प्राण्यांच्या संख्येत अलीकडे लक्षणीय वाढ झाली आहे. त्याचबरोबर मानव वन्यजीव संघर्ष वाढून विशेषतः शेतपीक नुकसानीच्या घटना घडू लागल्या आहे. वन्यजीवांमुळे शेतपिकाचे नुकसान होऊ नये म्हणून शेतकऱ्यांना पिकाचे रक्षणाकरिता रात्रीच्या वेळी शेतावर पिकाचे रक्षण करावे लागते. त्यामुळे शेतकऱ्यांची गैरसोय तर होतेच, पण वन्यजीवांच्या हल्ल्याचा धोका देखील असतो. वणी वन विभागाअंतर्गत प्रायोगिक तत्वावर वैयक्तिक सौर ऊर्जा कुंपण उभारण्याची योजना राबवण्यात आली. यातून या भागात या वर्षात पीक नुकसानीचे प्रकार कमी होण्यासाठी सौर ऊर्जा कुंपण हटवता येण्यासारखे असल्याने वन्य प्राण्यांचे भ्रमणमार्ग देखील मुक्त राहतात. ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन या योजनेची व्याप्ती वाढवून त्या अंतर्गत अशा संवेदनशील गावामध्ये शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपण उभारण्याकरिता अनुदान देण्यास मान्यता देण्यात आली. या योजनेत प्रति लाभार्थी सौर ऊर्जा कुंपणाच्या किमतीच्या 75% किंवा रुपये 15,000 रुपये यापैकी जी कमी असेल त्या रकमेचे अनुदान देण्यात येईल. सौर ऊर्जा साहित्याच्या किमतींच्या अनुषंगाने उर्वरित 25% किंवा अधिकच्या रकमेचा वाटा लाभार्थ्यांचा राहील. MGN news network, Manoj Navale, Wani.
आपण आहोत झरी तालुक्याचे मार्की या गावामध्ये. या गावातील 30 शेतकऱ्यांना श्यामाप्रसाद मुखर्जी या योजनेअंतर्गत झटका मशीन, सोलर मशीनचे वाटप करण्यात आले आहे. हे आपण बघू शकतो, ते सामान त्यांनी बंडूजी पारखी यांच्या घरी वाटप देखील करत आहे. या योजनेचा लाभ कसा मिळाला, कोण्या माध्यमातून मिळाला आहे, आपण त्यांनाच विचारणार आहोत. दादा, काय सांगाल, एकंदरीत गावातील 30 शेतकऱ्यांना सोलर झटका मशीनचा योजनेचा लाभ मिळाला आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
गेल्या अनेक वर्षापासून जंगली जनावरांमुळे आमच्या पिकाचं नुकसान होत होतं आणि मागच्या वर्षी आमच्या गावातील सर्व शेतकऱ्यांनी ठरवलं की ज्या ज्या शेतकऱ्याचं पिकाचं नुकसान झालं आहे त्यांनी फॉरेस्टकडे तक्रार करायची आणि तक्रारीमध्ये असं लिहिलं, नमूद केलं होतं आम्ही की जंगली जनावरांपासून कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा. हे आमचं शासन दरबारी म्हणणं पोचल्यानंतर आमच्या वन विभागाचे रेंजर साहेब यांनी आम्हाला फार मोठं सहकार्य केलं आणि सहकार्य केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं खरोखरच नुकसान होत आहे आणि हे नुकसान वाचवण्यासाठी ही वन विभागाची एक योजना आहे, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी नावाची यांची जी योजना आहे तार कंपाऊंडची, त्या योजनेत आमच्या संपूर्ण गावकऱ्याच्या सहकार्याने ती आमचं गाव त्या योजनेत समाविष्ट झालं आणि त्या योजनेत समाविष्ट झाल्यानंतर पहिल्यांदाच आमच्या गावाला त्याचा लाभ मिळत आहे. आमचे सरपंच साहेब येडमे साहेब ते सुद्धा इथे हजर आहेत. त्यांनी आणि सगळ्या गावकऱ्यांनी याच्यासाठी फार मोठं श्रम घेतलं आणि त्यांनी श्रम घेतल्यामुळेच सगळ्या गावकऱ्यांनी याचं योगदान मी सगळ्या गावकऱ्यांना देतो की या गावकऱ्यांनी या योजनेसाठी सहकार्य केल्यामुळे त्या योजनेत आमच्या गावाचं नाव समाविष्ट झालं. परंतु माझं शासनाला म्हणणं आहे की ही जी श्यामाप्रसाद मुखर्जी नावाची योजना आहे तार कंपाऊंडची, ही योजना प्रत्येक तालुक्यात ठराविक गावासाठीच आहे. आमच्या तालुक्यामध्ये 6 गावांना, 6 ते 7 गावांना ज्या योजनेचा फायदा मिळत आहे. परंतु माझं शासनाला असं म्हणणं आहे या माध्यमातून की संपूर्ण शेतकऱ्यांना या योजनेमध्ये शासनाने समाविष्ट केलं पाहिजे आणि समाविष्ट केल्यानंतर संपूर्ण शेतकऱ्यांना, कारण प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान या जंगली जनावरांमुळे होत आहे, म्हणून ही जी योजना आहे ही योजना संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्याकरता राबवली गेली पाहिजे. कारण त्याचं कारणही असं आहे की आम्ही बघतो की गेल्या 10-15 वर्षापासून की आमच्या पराठीला जी बुड बोंड लागतात ती 25-30 बोंड लागलेली पहिलं डुकरं खाऊन टाकतात आणि डुकरांनी खाल्ल्यामुळे काय होते, साधारणतः 3 क्विंटलचं प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. असंच नुकसान सगळ्या पिकामध्ये, कापूस, सोयाबीन, तूर या सगळ्या पिकामध्ये असं नुकसान होत आहे. हे नुकसान टाळण्यासाठी ही कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी डुकरांचा ही योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांना ही देण्यात यावी अशी मी शासनाला या माध्यमातून विनंती करते.
तर याच परिसरात झरी तालुक्यामध्ये मार्की या शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात मागल्या वर्षी देखील जंगली जनावरांनी नुकसान केलं होतं. त्याचंच एक मोबदला म्हणून शासनातर्फे जे श्यामा प्रसाद मुखर्जी योजना राबवल्या जात आहे त्याचाच फायदा आज मार्की गावातील शेतकऱ्यांना होताना दिसत आहे.